राम राम मंडळी मंडळी आपले स्वागत आहे Farm डायरीच्या पेज नंबर एकोणतीस मध्ये. तर मित्रांनो, आज आपण दोडका लागवड करणार आहोत. यासाठी मित्रांनो, आपण याचे मंडप उभारणीसाठी सर्वप्रथम आपण यामध्ये खड्डे करून घेत आहोत. मित्रांनो, हे खड्डे करणे झाल्यानंतर आपल्याला या खड्ड्यामध्ये या काट्या रोवायच्या होत्या. या काट्या रोवण्यासाठी मी सुरुवात केली आणि या काट्या मी व्यवस्थितरित्या एकदम पॅक पद्धतीने रोवून घेतल्या. नंतर मित्रांनो, या काट्या रोवण्या झाल्यानंतर यामध्ये आपल्याला याच्या भोवती तार ओढून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो, आपण हे ड्रीप टाकून याचे व्यवस्थितरित्या कनेक्शन दिलेले आहे आणि ड्रीप चालू केल्यानंतर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे हे पाणी एक एक थेंब गळत आहे. याच्यात अवतीभोवती आपल्याला दोडका वेलाची लागवड करायची आहे. यासाठी मित्रांनो, मी लगेचच या जिथे पाणी पडत आहे म्हणजे सव्वा फुटावर दोडका लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. Bye, enjoy this moment.